नी, आ, धनी। किती वर्ष झाले आपल्या लग्नाला मग पावण्या बारा वर्ष झाले आपल्या लग्नाला तुम्ही काय काय घेतलं मला लोकांचे नवरे काय काय घेतात आपल्या का बायकाला काय खोट खोट बोलता या एक साडी सुद्धा घेतली नाही चोळी सुद्धा घेतली नाही घर सुद्धा मानलं नाही गाडी घेतली नाही बंगला घेतला नाही महाराज बरं जाऊ द्या साडी चोळीच महाराज मला सोन्यासारखी <nuovo> बाला लेकर कुठं गेला ग मा धाकते पिंट्या लिंबून झाडा खाली चंद्र झोप लाग बघा महाराज मला मारा सोन्यासारखे बारा लेकर आहेत हिमा ढाकटे पिंटे सुरतेची मोती घुलद हाव सोने अस जगात लेन नाही मोडकेसे घर तुटकेसे छप्पर देवाला देवघर नाही सुरतेचे मोती गुलदहाव सोने असं जगात लेन नाही बघा महाराज जाऊ द्या साडी चोळीच सा, चार पाहुणे घरी येतात बसताच महाराज घर तर नीट असावं महाराज माझ्या बापाच्या घरी बांगल्यावर बांगला बंगल्यावर बांगला बांगल्यावर बांगला तस जायचं म्हणलं ते बटन दाबायचं पटकन वर जायचं महाराज पण याच्या घरी साधा उंबरवटा सुद्धा नाही म्हणून हा नवरा काय मला पसंत नाही हा नवरा मला साडी घेत नाही सोळी घेत नाही धागधागी न ना करत नाही महाराज माझ्या गळ्यामध्ये एकच सोनं खरंय ती म्हणजे माझी पवित्र तुळशीची मा, मा आणि मी मेल्यावर सुद्धा माझ्या सोबत येणार आहे बरं जाऊ द्या महाराज घरादाराचं जाऊ द्या महाराज तर त्या ठिकाणी महाराज याच्या घरी खायला तरी नीट असावं महाराज माझ्या बापाच्या घरी वाडापाव जा, गुलाबजामून बासुंदी जिलेबी जाऊ द्या तुमच्या तोंडाला पाणी येई सांगत नाही पण माझ्या बापाच्या घरी पंच पकवानाचं जेवण होत पण या मेल्या मुडद्याच्या घरी शिळी भाकर सुद्धा नाही महाराज जोन दर्याची भाकर अंबाड्याची भाजी वर तेलाची धार नाही म्हणून हा नवरा ना काय मला पसंत नाही हा सोडून घेते आणि दुसराच करते <speaking <speaking दादला नको बाई मला नवरा नको बाई दादला नको ग बाई मला नवरा नको ग ओ दादला नको बाई मला नवरा नको बाई दादला नको बाई मला नवरा नको ग बाई दादला नको बाई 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 मला मला नवरा नवरा नको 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 दादला बाई

ऐकलं तर महाराज भारुड आहे नाही तर सगळा भराड आहे महाराज या प्रपंचामध्ये अनेक प्रकारचे रस मिळतात आंब्याचा रस गुळाचा रस नवे नवे नासक्या गुळाचा सुद्धा रस जगामध्ये मिळतो बर का महाराज पण तो रस येथे नाही महाराज म्हणून हा नवरा दाग काय <laughs> मला पसंत नाही हा साडी घेत नाही चोळी घेत नाही दागदागीनं करत नाही बंगला बांधत नाही महाराज आणि काही खोटं सांगतो लोकांना महाराज म्हणून हा नवरा काय मला पसंत नाही हा सोडून देते आणि दुसरा करत ते दादला नको ग बाई मला नवरा नको ग हे दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई दादला नको बाई मला नवरा नको बाई दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई கோோ நவரா ந கோபாய நோ நவர நகோபாய நவரா நகோக நகோபாய बघा महाराज ही जात इथे नाही नासाजी महाराज डीजे समोर नसतील महाराज आजच्या लोकांना काय आवडतं हाताला धरलं यान बाईचं लग्न ठरलं या हाताला धरलं या बाईचं लग्न ठरलं या असं लोकांना आवडतं महाराज ही जात कीर्तनात नाही नाचा जी महाराज डीजे समोर नसतील महाराज म्हणतात नाचू कीर्तनाची रंगी असेल तर कुठे नाचावं दादा या हरिनामा नाचावं कीर्तनामध्ये नाचाव दादा भजनामध्ये नाचावं डीजे समोर नये महाराज पण आजकालचे लोक आजकालचे लोक ती जात महाराज इथं नाही नाचायची तिथं नाचतील कुठं डीजे समोर पण नाचा असेल तर महाराज म्हणतात कुठे नाचावं कीर्तनामध्ये नाचावं वारकरी संप्रदायाच्या ठिकाणी नाचावं दादा आणि आणि आता गुरुचं आणि शिष्याचं वर्णन करणं फार कठीण झालेलं आहे महाराज बघा दादा एकदा इतिहासात इतिहासातच तास चालू होता शिक्षक वर्गात आले शिक्षकांनी विचारलं का रे विद्यार्थ्यांना अभ्यास केला विद्यार्थ्यांनी सांगितलं हो बारा वाजेपर्यंत टीव्हीच्या पुढनं उठलोच नाही खूप अभ्यास केला त्यावेळेस त्या शिक्षकांनी सांगितलं आज हेडमास्टर वर्गात येणार आहे तुमची परीक्षा घेण्यासाठी काही वेळानंतर हेडमास्टर वर्गात आले हेडमास्टर वर्गात आल्याच्या नंतर हेडमास्टरांनी पहिला प्रश्न विचारला जन्म कुठे झाला मग तो आमच्या शेजारच्या शिव्याचं वय पुण्याच्या हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये झाला मग दुसऱ्या विद्यार्थ्याला उभा केलं दुसऱ्या विद्यार्थ्याला विचारलं का रे शिवरायांचा जन्म कुठे झाला प्रश्न तोच होता महाराज पण तो दुसऱ्या दुसऱ्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारला मग दुसऱ्या विद्यार्थ्यानं जर उत्तर नाही सांगितलं तर शिक्षकाला वाटलं आपली आब्रू जाईल शिक्षक हुशार होते शिक्षकांनी खिशातील चाव्यांचा गुच्छ काढा आणि विद्यार्थ्याला खुनून सांगितलं की किल्ल्यामध्ये झाला मग विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनी हेडमास्टरला सांगितलं की किल्ल्यामध्ये झाला मग हेडमास्टरने विचारलं कोणत्या किल्ल्यामध्ये झाला तो म्हणाला गुरुजीच्या किल्ल्यामध्ये झाला असे आजचे गुरु आणि शिष्य आहे महाराज म्हणून त्यांचं वर्णन करणं फार कठीण झालेलं आहे महाराज मग नाही गणितातच तास चालू होता शिक्षक वर्गात आले शिक्षकांनी विचारलं अरे बांड्या उभा राहा म्हण तुझ्या खिशामध्ये पाच रुपये तो म्हणाला सर सकाळी पीएनाला पैसे नव्हते तू म्हणता माझ्या खिशात दहा दहा रुपये त्यावेळेस ते शिक्षक म्हणाले अरे तुझ्या काय बापाचं जात आहे म्हण की माझ्या खिशामध्ये पाच रुपये तो म्हणाला भांड्या म्हणाला सर माझ्या खिशामध्ये पाच रुपये दुसऱ्या विद्यार्थ्याला उभं केलं विजय उभा राहा म्हण माझ्या खिशामध्ये दहा रुपये तो म्हणाला सर सकाळी रिपी आणायला पैसे नव्हते तू म्हणता माझ्या खिशात दहा रुपये ते शिक्षक म्हणाले अरे तुझ्या काय बापाचं आहे म्हण की माझ्या खिशामध्ये दहा रुपये त्यावेळेस तू विद्यार्थी म्हणाला सर माझ्या खिशामध्ये दहा रुपये मग पुढच्या विद्यार्थ्याला केले अजय उठू रा म्हण आता सांग या सगळ्यांचा हिशोब किती झाला तो म्हणाला सर वीस रुपये झाला शिक्षकांनी विचारलं वीस रुपये कसा झाला त्यावेळेस तो म्हणाला सर म्हणा की वीस रुपये झाला तुमच्या काय बापाचं जात आहे आजचे शिष्य आणि गुरु असे झालेले आहेत महाराज म्हणून त्यांचं वर्णन करणं फार कठीण झालेलं आहे महाराज नाचायचं असेल तर कुठे नाचावं दादा हरिनामाच्या गजरामध्ये नाचावं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये नाचावं वा, वारकरी संप्रदायामध्ये नाचावं वा, कीर्तनामध्ये नाचावं भजनामध्ये नाचावं पण हिंद जात इथं नाही नाचायची महाराज ही जात त्या ठिकाणी डीजे समोर नाचतील महाराज म्हणून नाचाच असेल तर कुठे नाचावं म्हणून हा नवरा काय मला साडी घेत नाही चोळी घेत नाही दागदागिनं ना करत नाही म्हणून हा नवरा काय मला पसंत नाही याच्याशी घटस्फोट घेते आणि दुसरा करते दा ना ना। ए, दादला नको बाई मला नवरा नको ना ग गबाई दादला नको बाई मला नवरा नको ग गबाये दादला नको बाई मला नवरा नको ग गबाई दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई வரா நகோல நகோ மவரா நகோ தாக்க நவரா நகோலா நகோ தாக்க நவரா நகோ या ठिकाणी चालू असणारा अखंड हरिणाम सप्ताह या सप्तामध्ये आपण ज्यांची सेवा पाच मिनिट दोन मिनिट